नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार सत्तावीस जून दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत आलेलो आहे. आपण पाहत असाल तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे. त्यामुळे आज मुंबईसह कोकण किनारपट्टीला जोरदार असा पावसाचा फटका बसणार आहे. त्यामध्ये आपण पाहत असाल तर कोकण किनारपट्टीतील रत्नागिरीला जोरदार पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. चिपळूणमध्ये रेड अलर्ट आपल्याला आज दिसत आहे. त्याचसोबत खेड, दापोली, गुहागर या भागामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्याबरोबर दिवेआगार, गोरेगाव या भागाला सुद्धा येलो अलर्ट हवामान विभागाने आज दिलेला आहे. त्याचबरोबर रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. मुंबई आणि आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा आज पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. त्याचबरोबर मुंबईच्या लगत असलेल्या उपनगरामधील ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार या भागामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की आज पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्याचबरोबर आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की मुंबई उपनगरासह नाशिक, उत्तर महाराष्ट्रातील नाशिकमध्ये पाऊस आज पडताना दिसणार आहे. नाशिकमधील इगतपुरी, मनमाड, मालेगाव, निफाड या भागामध्ये आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर काही ठिकाणी पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे आणि जळगाव या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज आपल्याला पाऊस पडताना दिसू शकतो. येथील काही भागामध्ये आज जोरदार पाऊस तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्याबरोबर आपण अहिल्यानगरमध्ये पाहायला गेलो तर अहिल्यानगरमधील कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, राळेगण, करडा या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर पाथर्डी, घोडेगाव, राहुरी, संगमनेर, श्रीरामपूर या भागामध्ये सुद्धा आज आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की हवामान विभागाने काही ठिकाणी येलो अलर्टसुद्धा आज दिलेला आहे. या भागामध्ये आज जोरदार पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो.
त्यासोबतच आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसेल की पाथर्डी, घोडेगाव, राहुरी, श्रीरामपूर, संगमनेर या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे.
त्याबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याला सुद्धा आज काही भागामध्ये जोरदार असा पाऊस पडताना दिसेल तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकते. त्यातील दौंड, बारामती, इंदापूर या भागामध्ये काही ठिकाणी पावसाच्या सरी पडू शकतात तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे.
या विभागाला सुद्धा हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातील नाशिकला सुद्धा आज पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे.
तर काही भागामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसेल.
नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव या भागामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आज दिसत आहे.
सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे.
धुळे आणि जळगाव जिल्ह्याला हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे.
त्याचबरोबर कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसेल.
या जिल्ह्यातील काही भागांमध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे, तर काही भागामध्ये पावसाच्या हलक्या सरी आज आपल्याला पडताना दिसतील.
सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, कुची, विटा, मायणी या भागामध्ये आज काही प्रमाणामध्ये पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे.
त्याचबरोबर आपण छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील सिल्लोड, चिखली, पैठण सुद्धा हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे.
सोलापूर जिल्ह्याला या भागामध्ये सुद्धा आपल्याला दिसत आहे की येथे सुद्धा पावसाची शक्यता आज हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, सांगोले, पंढरपूर, मोहोळ, सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये सुद्धा आज पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे.
लागूनच असलेल्या बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव या भागामध्ये, गेवराई या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला पावसाची शक्यता दिसत आहे.
काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे.
त्याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस आज पडताना आपल्याला दिसणार आहे.
धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी, कुर्डवाडी या भागामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना आज दिसू शकतो.
नांदेड जिल्ह्याला सुद्धा काही भागामध्ये आज पावसाच्या सरी पडताना आपल्याला दिसणार आहे. त्याचबरोबर परभणी, हिंगोली, वाशिम या भागामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी तर काही जोर ठिकाणी जोरदार पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे.
लातूरला सुद्धा पावसाचा फटका आज बसताना दिसत आहे. लातूरमधील औसा निलंगा येथे सुद्धा आज पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकते. उदगीरला सुद्धा ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्याला सुद्धा आपण पाहत असाल तर पावसाच्या सरी काही ठिकाणी पडताना दिसत आहेत, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण येथे सुद्धा राहण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे.
त्याचबरोबर यवतमाळ, वर्धा या भागामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा आज पावसाच्या सरी पडताना दिसत आहे. काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पडताना दिसणार आहे.
त्याचबरोबर आपण पाहायला गेलो तर बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई या भागामध्ये सुद्धा आज पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो.
वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान विभागाने पाऊस पडण्याची शक्यता सांगितलेली आहे, त्यामुळे येथे सुद्धा आज पाऊस पडू शकतो. त्याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा आज पावसाच्या सरी पडताना दिसत आहेत.
काही ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो, तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी व ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील आपण पाहायला गेलो तर येथे सुद्धा आज पाऊस पडू शकतो.
गडचिरोली जिल्ह्याला सुद्धा आज जोरदार विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस आज पडताना दिसत आहे.
तेथील सिल्लोड, चिखली या भागामध्ये, कन्नड येथे सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे.
एकंदरीत पाहिलं गेलं तर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. हवामान विभागाने काही भागांना येलो अलर्ट सुद्धा दिलेला आहे.
कन्नड तालुक्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पड पडताना आपल्याला दिसू शकतो.
अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या.
काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस या भागामध्ये आपल्याला पडताना दिसेल.
धन्यवाद मित्रांनो.
त्यासोबतच पाहायला गेलं तर आपण विदर्भातील अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज पाऊस पडताना दिसत आहे. अमरावती जिल्ह्यातील आर्वी, अचलपूर या भागामध्ये आपण पाहायला गेलं तर आपल्याला जोरदार पाऊस पडताना दिसेल. सोबतच यवतमाळ आणि वर्धामध्ये सुद्धा आज जोरदार पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. वर्धा जिल्ह्याला सुद्धा पावसाचा फटका आज जोरदार असा बसू शकतो. त्याबरोबरच आपण पाहिलं गेलं तर चंद्रपूर जिल्ह्याला हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. येथे आज जोरदार मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्यामुळे सोबतच लागून असलेल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. या भागामध्ये जोरदार असा पाऊस आज पडू शकतो. त्याचबरोबर परभणी, हिंगोली, वाशिम येथे सुद्धा काही प्रमाणामध्ये पावसाच्या सरी पडू शकतात, तसा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. एकंदरीतच मित्रांनो पाहिलं गेलं तर राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज जोरदार पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो, तर काही जिल्ह्यांमध्ये अजूनही पावसाची प्रतीक्षा हवामान करण्याची ह आहे. त्यामुळे अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.